गण गण गणात बोते. Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. मी आज बनवले आहेत idli sandwich. बनवायला हा प्रकार अत्यंत सोपा आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि बनवून पहा आणि मला आवडली का ते कमेंट करून नक्की सांगा. तर यासाठी काय काय साहित्य लागतंय? इडलीचं बॅटर बनवण्यासाठी मी हे 4 वाट्या उकडीचे तांदूळ आणि पाऊण वाटी उडदाची डाळ 12 तास आधी भिजत घातली होती आणि 12 तासानंतर काढून मिक्सरला वाटून रात्रभर ठेवली 8 तासाकरता. आता कसं बनवायचं ते मी सांगते. मी इथे प्रथम बटाट्याची भाजी म्हणजे हा मसाला जो आहे मध्ये भरायचा आहे तो करून घेते. इथे फोडणी करून घेऊया आपण. जिरे, मोहरे, कढीपत्त्याची पानं, हिरवी मिरची बारीक चिरून घेतली होती, ते व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये 1 चमचा उडदाची डाळ आणि 1 चमचा हरभऱ्याची डाळ, कच्ची डाळ अशी पुसून घेतली आहे स्वच्छ, ते छान अशी परतून घ्यायची आहे. Swadgatha या माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. एक कांदा मी बारीक चिरून घेतला होता, तोही टाकून घेते आणि मी ते मस्त असा फ्राय करून घ्यायचा आहे. हळद टाकायची, हिंग टाकायचं आहे, हे पण असं छान परतून घेते. 1 चमचा लसण आल्याची पेस्ट आणि स्वादानुसार मीठ. आता हे सगळं मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये मी 5 बटाटे उकडून घेतलेत, सालं काढून घेतलेत, ते हातानेच असे मॅश करून टाकून घेते आणि व्यवस्थित हा सगळा मसाला व्यवस्थित मिक्स करून घेते. ह्याच्यामध्ये स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. मीठ आपण आधी टाकलेलं आहे कांदा शिजायला, ते लक्षात असू द्या. आणि 4 दाणे साखरेचे टाकायचे आहेत आणि थोडंसं आलं किसून घ्यायचं आहे, म्हणजे त्याने एक छान असा स्वाद येतो. काळा मसाला पाव चमचा आणि गरम मसाला पाव चमचा हेही टाकायचं आहे. हे छान सगळं मिक्स करून याला वाफ काढून घ्यायचे आहे. हे पहा माझं इडलीचं पीठ कसं मस्त फुगलंय, पहा मस्त झालेलं आहे एकदम. आता याच्यामध्ये आपण स्वादानुसार मीठ टाकून घेऊया आणि मस्त छान असं फेटून घेऊया. चांगलं फेटायचं आहे. तुम्ही जेवढं जास्त फेटाल तेवढे तुमचे सँडविचेस पण एकदम मऊ लुसलुशीत हलके फुलके छान होतील. आता तुमच्याकडे असं भांडं असेल तर किंवा मग कुकरचं भांडं घेतलं तरी चालेल. त्याला ऑइल ग्रीस करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता हे इडलीचं पीठ आहे ते 1 इंच लेअरचं टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला वाफवायला ठेवायचे आहे.
पाण्याला उकळी आलेली आहे, आधीच उकळी आणून घ्या. आता हे 3 ते 4 मिनिटाकरता वाफवून घ्यायचं आहे. हे पहा, वाफलेलं आहे, थोडंसं 80% वाफवून घ्यायचं आहे. आता ते काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हा आपण बटाट्याचा जो मसाला केला आहे तो सगळा लेअर टाकून घ्यायचा आहे. हा 1 इंच जाडीचा लेअर असावा. Swadgatha आहे माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हे पहा, आता हा 1 इंच लेअर टाकून घेते मी आणि याच्यावर परत आपल्याला इडलीचं बॅटर टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यावर मी आता थोडीशी लाल चटणी आहे ती भुरभुरते. दिसायला एकदम अट्रॅक्टिव्ह दिसतंय आणि खायला पण एकदम स्वादिष्ट. हे पहा, आता हे परत मी 7 ते 8 मिनिटाकरता वाफवून घेते. झाले तुमचे इडली सँडविच. हे तुम्ही सांबार बरोबर खाऊ शकता किंवा हे नुसतेच जरी खाल्ले तरी अत्यंत रुचकर लागतात. चला तर मग अशाच नवनवीन स्वादिष्ट रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.